अहो, बिबट्याने तालुका बंद केला आणि नारायण आबा वाघ आहे, जिल्हा सुद्धा बंद करायची ताकद आहे त्यांची.
काय आता हे आमदार साहेबांचा पॅनल आहे, तोच निवडून आ- येणं गरजेचं आहे.
आम्ही सुद्धा इथं प्रॉपर त्या नोटिसा जाळलेत, आंदोलन केलंय.
कोणाच्या विरोधात?
संजय मामांच्या विरोधात.
मुळे आदिनाथ कारखान्यात शंभर टक्के भाऊंच्या माध्यमातून, मोहिते पाटलाच्या माध्यमातून आबा सक्षमपणे कारखाना चालविण्यास तयार आहे. कुठली
गावातला माणूस जे काम करेल ते परगावचा माणूस काम करू शकत नाही.
त्यांना चोऱ्या करायच्या माहितीत ही साऱ्यात मोठी बाब आहे संजय संजय मामा शिंदेला.
माझा अजून उतारा तुम्ही काढून बघा, माझ्या पंजाब नॅशनल बँकेचा माझ्यावर बोजा आहे, त्यांनी काढला.
याबद्दल संजय मामा शिंदे काय म्हणतात?
काय म्हणतात, गाठ सुद्धा घ्यायचं कुठं हुडकायचं? अहो, जे माणूस स्वतःच काय करू शकत नाही ती जगाचं काय करू शकत जगतात.
संजय मामा शिंदेंनी स्वतःचा कारखाना विकून आता आमच्या तालुक्यात येऊन कारखाना विकण्याचं काम करायचं आहे का त्यांना?
पस्तीस हजाराचं लीड ह्याच तालुक्यातनं दिलेलं आहे आणि ह्याच तालुक्यातलं हे मतदान आहे, त्याच्यामुळे जनता आबाच्या पाठीशी खंबीर आहे.
नमस्कार, S PRIME NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. करमाळ्याच्या आदिनाथ कारखान्याची आत्मीयता प्रत्येक शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे आणि याच आदिनाथ कारखान्याची निवडणूक आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. या अंतिम टप्प्यात आलेल्या निवडणुकीचा प्रचार सुद्धा, प्रचाराची रणधुमाळी सुद्धा जोरात चालू आहे. या रणधुमाळीमध्ये, प्रचाराच्या धुराळ्यामध्ये शेतकऱ्यांचं काय मत आहे? शेतकऱ्यांच्या मताला महत्त्व आहे, कारण नेते मंडळी एका बाजूला आणि शेतकरी एका बाजूला अशी ही निवडणूक लागलेली आहे. आणि या निवडणुकीत आज आपण शेलगाव या गावी उभे उभे आहोत. या शेलगावमधील शेतकरी सभासदांचं काय म्हणणं आहे, काय मत आहे, हे आज आपण जाणून घेऊयात. काका, काय नाव तुमचं?
सोमनाथ खाडे.
असं बघ. अ, काय मत आहे? आदिनाथ कारखाने निवडणूक लागली, एकीकडून माजी आजी आमदार, अ, विद्यमान आमदार नारायण पाटील निवडणूक पॅनल लढवतात, एकीकडून संजय मामा माजी आमदार आहेत ते निवडणूक लढवतात. काय मत आहे तुमचं त्या दोघांबद्दल?
मताच्या विषयी काय नाही, पण कारखाना कुठ कुठल्या स्वरूपात चालू झाला पाहिजे. कुणी काय आहे ना, कुणाच्याही पद्धतीने कारखाना चालू झाला पाहिजे.
बर.
निवडणूक कोणी जिंकल कोणी नाही हे आत्ता आत्ता काय सांगू शकत नाही, पण जे येतील मंडळी त्यांनी सहकारी तत्वावर कारखाना चालू करण्याचं उद्दिष्ट राखावं.
मागील अनेक वर्षापासून, अनेक दिवसापासून कारखाना बंद आहे.
हो.
याला जबाबदार कोण आहे असं तुम्हाला वाटतं?
तर प्रशासनच ते कारखान्याची बॉडी, पूर्वीच्या बॉडी,
बर. बर.
त्याला काय सभासद जबाबदार नाहीत.
नाहीच की.
आता सभासदाला इथं कारखाना, दुसरे कारखाने लुटायला लागलेत करमाळा तालुक्यातल्या सभासदांना. टोळीला पैसे, टनाला पैसे, वजनात पुन्हा टन मारामारी, पेमेंटला मारामारी, चार चार पाच पाच महिने पेमेंट मिळत नाही.
सभासद म्हणून तुमचं कोणावर विश्वास जास्त आहे?
सभासद म्हणून तुम्हाला कुठल्या पॅनलवर जास्त विश्वास आहे?
तर काय आता हे आमदार साहेबांचा पॅनल आहे, तोच निवडून आ- येणं गरजेचं आहे.
कारण तिचं काय सांगू शकताय?
हा,
तिचं कारण काय सांगू शकताय का?
चालवू शकतील कारखाना, त्या तालुक्यातली माणसं आहे ती आणि अं, स्वतःच्या मायभूमीत कारखाना आहे त्यांच्या, त्यामुळं त्यांना कळकळ असेल तेवढी दुसऱ्याला कळकळ लागणार नाही.
बर, म्हणजे संजय मामा शिंदे यांना कळकळ नसल असं तुम्हाला म्हणायचं आहे?
म्हणायचं की म्हणू शकतो. तालुक्यातला आ, गावातल्या गावातलं लवकर काम परगावचा माणूस कसा करेल? गावातला माणूस जे काम करेल ते परगावचा माणूस काम करू शकत नाही.
काय नाव काका?
प्रमोद बेरे.
काय मत आहे तुमचं ह्या निवडणुकीबद्दल? कोणी चालवल असं तुम्हाला विश्वास आहे?
आता हा कारखाना माननीय गोविंद बापूंनी उभा केलेला कारखाना आहे,
बरोबर.
त्यामुळं त्यांचे चिरंजीव आमदार नारायण पाटील हेच चालवू शकतात कारखाना.
नेमका हा विश्वास तुमचा कशामुळे आहे?
हा तो विश्वास असा आहे की संजय मामा गेल्या पाच वर्षाला आमदार होते आणि कारखाना बंद त्या अवस्थेतच बंद पडलेला आहे.
बर, बरोबर.
मग त्यांना राज्य सरकारकडून किंवा इतर बँकाकडून का मदत केली नाही आदिनाथला?
बरोबर.
कारखाना चालू शकला असता ना. मग आत्ता ते सत्तेवर नसताना कारखाना चालवायला निघालेत, ही की हे आम्हा सभासदाला विश्वास नाही त्याच्यावर.
बरोबर. अनेक कारखान्यांचे सभासदां सभासदांच्या नावावर कर्ज बी उचलल्याचं बोललं जातंय, त्याबद्दल काय मत आहे?
लोकां त्याबाबत लोकांचे म्हणजे हेच आहे, संशयच आहे त्याच्यात. कारण आता आता परिस्थिती अशी आहे की अतुल खुपशेंनी पुण्यात आंदोलन केलं त्याच्या बाबतीत, परत म्हैसगाव कारखान्यावरती म्हैसगावच्या प्रॉपर लोकांनी आंदोलन केलं, तिथं लोकांना फसवणूक केली म्हणून.
बर,
आणि करमाळा तालुक्यातले बरेचसे शेतकरी आहेत की त्यांनी सुद्धा इथं म्हणजे आम्ही सुद्धा इथं प्रॉपर त्या नोटिसा जाळलेत, आंदोलन केलंय संजय मामांच्या विरोधात.
कुणाच्या विरोधात? बर, काय नेमका प्रकार काय आहे?
कारण तिथल्या इथल्या वाहन मालकांच्या सभासदांना म्हणजे ऊस उत्पादकांना जे खतं देतो किंवा तुम्हाला म्हणजे पुरवठा करतो सगळं खत पुरवठा वगैरे ऊसाला याला, म्हणून सगळ्याचे सातबारे आधार कार्ड घेतले आणि त्याच्यावरती कर्ज काढलं. हे शेतकऱ्याला माहिती नाही कुणालाच.
बर,
ज्यावेळेस नोटीस आल्या त्याच वेळेस लोकांना माहीत झालं की बाबा आपल्यावरती कर्ज काढलेलं आहे या कारखान्याने म्हणून. पण ते आता त्या लोकांचे सिबिल खराब झाले ना सगळे, त्यांनी तडजोड केले असतील, काय केलं असतील, पण सिबिल खराब झालं. त्याच्यामुळे आता इतर बँका लोन कर्ज वगैरे कुठल्याच पुरवठा करत नाहीत.
मग हे अशी फसवणूक करणाऱ्या माणसाला मतं द्यायची का तालुक्यातल्या माणसाचा ज्यानं कारखाना उभा केला आहे त्या कुटुंबातल्या माणसाने जर पुढं म्हणजे हे केलं, चालवायचं धोरण आखलं तर त्यांनाच सहकार्य केलं पाहिजे ना.
बरोबर.
म्हणून नारायण आबाच हे कारखाना चालवू शकतात, त्यांच्यातच ते धमक आहे. आणि त्यांच्याकडं म्हणजे अशी फसवणूक, लबाडी किंवा आणखीन काय सभासदाला भूलथापा असलं काही नाही, ती शब्दाला बांधील असते ते. हे इकडे.
काय नाव का? सोड फोन सोड.
माझं नाव रघु रघुनाथ विठ्ठल केकान.
बर, काय आदिनाथ कारखान्यात निवडणूक लागलेली आहे, सभासदाच्या जीवावर चाललेला आहे, दोन दोन हा
आपल्या जिल्ह्याचे नेते मोहिते पाटील, नारायण आबा, माननीय जयवंतराव जगताप साहेब हे तिघ एकत्र मिळून हे कारखान्याचं नियोजन प्लॅनिंग करतात.
बर बर
इथे ह्याच्या अगोदर जगताप साहेबांनी कारखाना चालवला आहे, पण त्यांनी आता आबाला सहकार्य करायचं. मी स्वतः जगताप गटाचा कार्यकर्ता आहे. मला स्वतः भाऊंनी बोलून सांगितलं की आबाला सगळे मते सगळ्यांनी सहकार्य करून आबाच्या ताब्यात का तर ह्यांची ती आबा गोविंद बापूंनी पंचवीस वर्षे कारखान्यासाठी चप्पल पायात घातली नाही. प्रभू रामचंद्र जसं वनवासाला गेले तसं बापूंनी पंचवीस वर्षाचा वनवास त्यांनी भोगला आणि त्या माध्यमातून ही कारखाना तिकडं संगोबागडं होणारा कारखाना शेलगावला आणला आणि शेलगावच्या सगळं म्हणजे तालुक्यातल्या लोकांसाठी बापूंनी त्याग केला. आता ती लोक काय म्हणतात, सारखं सारखं तीच करायचं का? अहो प्रभू रामचंद्र वनवासाला गेलेले अजून लोक म्हणतातच ना प्रभू रामचंद्र वनवासाला गेले, मग बापूंचं बी गुणगान गायलं पाहिजे ना काय.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळं मग त्यांचे चिरंजीव नारायणाबा पाटील आहेत, ही खमकर आणि सर्वसामान्य जनतेतला माणूस आहे हा. साधा कुणी जरी गेलं तरी आबा त्यांचे विचारपूस करतात, त्यांचे कामाचे. परवाच एक माझं उदाहरण आहे, मी डीपी शिफ्टिंगसाठी आबाकडे गेलतो, आबाची माझी ओळख सुद्धा नव्हती. स्वतःच्या फोनवरनं नाही म्हणले माझ्याकडे नंबर नाही, साहेबाचा नंबर द्या. साहेबाला सांगितलं उद्याची उद्या डीपी ती शिफ्ट करा, बाकीचं मला काय सांगू नका. दुसऱ्याच दिवशी अमरदादाच्या माध्यमातून त्यांनी आमचा डीपी शिफ्ट करून आमच्या शेतकऱ्याच्या समस्या आहे. या आबाकडे एक ताकद आहे की सत्ता असो अथवा नसो, कुठलीही त्यांच्या स्वबळावर ते सर्वसामान्य जनतेचे न्याय द्यायचा प्रयत्न करतात. त्यामुळं आदिनाथ कारखान्यात शंभर टक्के भाऊंच्या माध्यमातून, मोहिते पाटलाच्या माध्यमातून आबा सक्षमपणे कारखाना चालवण्यास तयार आहे. कुठलीही कसली आणि निस्वार्थीपणे आबांचं काम असतं, कुठल्याही त्याचा मोबदला शेतकऱ्याकडून घेण्याचा प्रयत्न कधीच करीत नाही. ह्या संजय शिंदेच्या ह्या कारण माझ्या स्वतःच्या उतार्यावर कर्ज काढलेलं आहे, मी अजून ते कर्ज सुद्धा भरलेलं नाही. का तर माझ्याच नावावर पैसे देऊन मी कोणाला पैसे भरायचे, असा प्रश्न माझा अजून उतारा तुम्ही काढून बघा. माझ्या पंजाब नॅशनल बँकेचा माझ्यावर बोजा आहे त्यांनी काढलेला.
याबद्दल संजय मामा शिंदे काय म्हणतात?
काय म्हणतात, गाठ सुद्धा घ्यायला कुठं हुडकायचं? अहो जे माणूस स्वतःचं काय करू शकत नाही ती जगाचं काय करू शकत.
बर,
जगताप साहेब नेहमी म्हणतात, ज्याला स्वतःचं काय करता येत नाही ती जगाचं काय करीत नाही.
काय म्हणतात? बर,
जे स्वतः सक्षम असतो तो माणूस देशाची विकास जनतेची कामं करू शकतो.
एवढ्या फसवणूक केल्या तरी पण ती कारखान्यात निवडणूक लढत होती की.
लढवणारी ही बघल हे जगताप साहेबांनी आबांनी जी हुसकून दिलेली इथं तालुक्यात हद्दपार केलेली लोक ही कुठंतरी एक झाली आणि संजय मामाला त्यांनी सपोर्ट करून त्यांनी ती मामाचा ह्यात काही सुद्धा व्यक्ती नाही, पण हिथनं साहेबांनी जी आबांनी ही केलेली लोक आहेत, ही सगळा ग्रुप तयार झाला हो.
वरिष्ठ नेते, पक्षाचे नेते अजितदादासारखे ते
ही काय नाही फोटो कुणी, आता आम्ही तुमच्या संग फोटो
अहो,
पाठिंबा देत.
काढतोय बरं का.
फोटो कुणी बी लावते ना.
आता मी मोदी संघ साहेब मोदी साहेबासंघ समजा फोटो एखाद्या कार्यक्रमात काढला म्हणजे काय मोदी साहेब मला काय कुठलं ह्याचं योगदान देणार ना? तुमचं तुमचं लिगली बघणार, तुमचं मागचं बघणार सगळं.
काकाला उचलून घेत नाही.
आज एवढं जगताप साहेबाच्या काळात कारखाना चालत असताना त्यांनी स्वतः म्हणजे स्वतःच्या डोक्याने कारखाना चालवून लोकांना जगापेक्षा एक रुपया भाव जास्त दिला. इतर का सोलापूर जिल्ह्यातल्या कारखान्या सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या कारखान्यापेक्षा एक रुपया साहेबांनी शब्द दिला तर मी चार अंकी भाव दिल म्हणून. तर त्यावेळेस आबा भाऊ ही सगळी एकत्रितरित्या काम करून त्यांनी जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न केला त्यांनी.
तुमचं काय मत आहे?
माझं बी त्यांनी सांगितलं जेवढं मत ते सांगितलेलं तेवढंच माझं बी तेवढंच बोलायचंय ना.
काय संजय मामा शिंदे निवडणूक लढत आहेत.
अहो, संजय मामा शिंदे यांनी स्वतःचा कारखाना विकून आता आमच्या तालुक्यात येऊन कारखाना विकण्याचं काम करायचंय का त्यांना? कारण का स्वतःचा कारखाना विकला ना म्हैसगावचा, मग त्यांचा एक युनिट चालू आहे इथं करमाळ्यातच, ते बी बंद पाडलं त्यांनी.
बर बर
मग हेच कारखाना चालवण्याचं काय धमक आहे त्यांच्यात?
बरोबर.
दोन कारखाना बंद पाडून स्वतःचा एक विकला आणि दुसरा बंद पाडला. हा,
वा, काय काका तुमचं मत आहे?
माझं नाव वसंत आजीनाथ केकान. आता काय मत, सगळ्या तालुक्याला मत माहीत झाले.
बर.
पाच वर्षापूर्वी त्यांच्याकडे सत्ता दिली, काय केलं, प्रगती काय केली?
बर.
आणि पाच वर्षातच बेरेंनी सांगितलं की हा कारखाना तेव्हा बंद अवस्थेत होता का नव्हताच?
बरोबर आहे.
होता. मग त्यावेळेस तुम्हाला आठवण का झालं नाही की बाबा मी तालुक्याचा नेता आहे, आमदार आहे, हे कारखाना चालू करू आपण?
बरोबर.
त्यावेळेस नाही. आज तुम्हाला लोकसभेला तुम्हाला हुसकून दिलं, ग्रामपंचायती जवळ सत्तर टक्के आबाजी ग्रामपंचायती सगळ्यातून हुसकून दिलं, खासदारकी गेली, आमदारकी गेली, आता कारखाना मग कुठेतरी थोडं अस्तित्व टिकाव म्हणून हे त्यांनी प्लॅन केला आहे.
बरोबर.
आणि आता सांगितलं पंजाब माझ्या कर्ज काढलं होतं, पण मी एक मिनिटातच भरायला लावलं, कारण डांगे साहेब एम डी होते, मला माहीत नाही.
बरोबर.
युनियन बँकेचं नील केलं तर साहेबांनी सांगितलं तुमच्या कर्ज युनियन बँकेत सोलापूर सोलापूर शाखेचं.
बर.
मी म्हणलं कधी घेतलं नाही, म्हणलं आम्हाला माहीत नाही. त्यांनी फक्त न फाडलं आणि दिला नंबर. डांगे साहेबाकडे गेलो, म्हणलं हे कर्ज काय मागं, दहा मिनिटात माझं कर्ज पंजाब नॅशनल बँक आणि मी सर्टिफिकेट घेऊन आलो.
संजय मामा शिंदे तुम्हाला भेटले?
मला भ्यायचं काय संबंध आहे? सभासद आहे, कारखान्याचा मालक आहे आम्ही, मालक कोण नाही.
बर.
आम्ही सभासद कारखान्याचा मालक असतो आणि मालकच निवडून देत असतो ते चालवायचं, ते त्यांनी सेवक म्हणून काम करायचं असतं.
मग आता संजय मामा शिंदे उभारले, तुम्ही निवडून देणार का त्यांना?
राहू दे निवडून कशाला का आता एवढं सांगितलं, लोकसभेला हाकललं, सगळं हाकललं,
आता एवढं बोलतात म्हणलं
उभारल्यावर त्यांना काय राष्ट्रपती पदाला
आमदार घेऊन उचकून आता त्यांना एक वरच्या लेवलला जावं दे, नाही तर नका. आता इथं काय उपयोग होणार नाही आता.
नाही.
हे अहो बिबट्याने तालुका बंद केला आणि नारायण आबा वाघ आहे,
इथं नाही काय.
बर.
जिल्हा सुद्धा बंद करायची ताकद आहे त्यांची.
ही काय किरकोळ आहे.
हे बिबट्या कुठे काय कुठे घेऊन बसतं बिबट्याचं आणि कशाचं, अजिबात बिबट्या काय समजून घ्यायचं तुम्ही.
कोण बिबटे आहे?
हा, आणि आज जयवंतराव भाऊ,
हा.
समजा शंकरराव मोहिते पाटील आहे, नामदेवराव जगताप आहे, गोविंद बापू इथं, का तुम्हाला थोडी लाज वाटते का त्यांचं नाव घ्यायला?
होय.
त्याग केला या तालुक्यासाठी, कारखाना उभा राहा, किती त्रास झाला या लोकांना, आणि त्यांचं नाव घ्यायला तुमचं फोटो सुद्धा नाही त्यांचं का?
बरोबर.
कारण तुम्हाला फक्त राजकारण करायचंय, शेतकऱ्याचं घेणं देणं नाही, सभासद. अहो किती त्रास झाला, ऊसातला कारखाना बंद आहे आणि दहा कारखाना ऊस येतात आमचा, मग आम्हाला किती त्रास होत असेल.
बरोबर.
साहेबा जायचं, पाया पडायचं, बाबा आमचा ऊस आहे पाच एकर आहे न्या, मग त्यांनी बी गोडा लावायचा. सहा कुठे बिल हो का? आजच दोन कुठे कोंडलकर कुठे काय करून मग ह्याचं बिल काढायचं सांगा, आले गावचं कुठे ते सांगा आणि बिल काढा.
बर.
काही नाही, तीन हजारांनी डिक्लेअर केला, सगळे अठ्ठावीस येत बसवली. येतंय बोलायला, आपलाही चालू असतं अठ्ठावीस नाही तीन हजार एकतीसशे रुपये दिला असतं.
पंचवीसशे
काटा काटा
आम्हाला साखर नाही, काहीच नाही हो.
पंचवीसशे
काटा काटा
काटा काटा
काटा ही एक नंबर काटा आहे.
आदिनाथ काटा
तुम्ही ह्याला गेला की कधी बघा की जाऊ ना या आंबालेकाला, साखरेचा काटा वेगळा, मळीचा काटा वेगळा आणि ऊसाचा काटा. का हो कशाला पाहिजे काट, तीन तीन काट. हा सभासदच शहाणा झाला आज तालुक्यातला, फक्त वाट बघत होते कारखान्याचे इलेक्शन लागतंय का. आणि
दोन ड्रायव्हरला ऊस जात होता, आमचा ड्रायव्हर बाहेर थांबवायचा, त्यांच्या ड्रायव्हरने आत न्यायचा, ऊस खाली करायचा आणि बाहेर आणून द्यायचा.
किती किती अन्याय आहे. आणि म्हणून नारायण
हा मी
काय काय मत आहे?
पाटलाचा पॅनल शंभर टक्के येणार, माझे शंभर टक्के. कुणी हालचालच करू नका आता
काय नाव तुमचं?
नवनाथ रामकृष्ण केकान.
बर, काय मत आहे तुमचं?
माझं मत आहे असं की आदिनाथ कारखाना हा गोविंद बापूंनी बावीस वर्ष बिगर चप्पलचा तालुक्यात फिरून, तालुक्याच्या बाहेर फिरून शेअर्स गोळा केली, कारखाना उभारणी केली आणि ज्या टायमाला शेलगाव हद्दीत कारखाना चालू झाला, चांगल्या पद्धतीने चलायला लागला की विलक्षण करून लोकांनी हेच काय लबाड झबाड मंडळींनी बाजूला हिसकून का बापूंच्या ताब्यातून बाजूला कारखाना घेऊन तो पुढं लयाला लावला. कारखाना पुढंच बऱ्याच वेळा बागलगटाच्याच ताब्यात होता कारखाना तर त्यांचे ज्या अधोगतीने जो कारखाना आज बंद अवस्थेत पडला त्या टायमिंगला मग तो ऊर्जा अवस्थेत आणाय फक्त आबाच आणू शकतात, बाकीच्याला हा कारखाना ऊर्जा अवस्थेत आणि चांगल्या स्थितीत आणता येत नाही आणि चालवू शकत नाही.
संपूर्ण.
संजय मामा शिंदेच्या अनेक कारखान्याचा अनुभव आहे, ती चालू शकत नाही असं वाटत
काही
एक भानगड त्यांना चोऱ्या करायच्या माहितीत ही साऱ्यात मोठी बाब आहे.
आहे तुम्हाला? कोणाला?
संजय संजय मामा शिंदेला माझ्या स्वतःच्या सातबारा उतारावर खत देतो म्हणून पस्तीस हजाराच्या खताची नोंद केली.
बर.
माझं तीन महिन्यात पंचेचाळीस हजार रुपये कपात करून घेतलं कारखान्याने बिलाचं. आणि ही बाजूला राहिलं खताची परतफेड. आम्ही म्हणलं तीन महिन्यात दहा हजार व्याज म्हणजे कसलं काही कडे याज सुद्धा कमी पडतंय म्हणलं, त्याच्यापेक्षा पुढचं याज आहे म्हणलं. नंतर पुन्हा त्या नॅशनल बँकेच्या पंजाब नॅशनल बँकेची परत पंच्याऐंशी हजाराची नोटीस आली, सिबिल खराब झालंय. आता माझं मुलांना कर्ज काढायचं सिबिलमुळं प्रकरण कुणीही हातात धरत नाही. प्रत्येक ह्यांनी प्रकरण तडजोडीत मिटवली, पण सिबिल कुठं मिटवायचं? हे सिबिल ज्या टायमाला मिटेल त्या टायमाला आमचा सातबारा कोरा होईल आणि आमच्या मुलाबाळांना काहीतरी पुन्हा दहा पाच रुपये बँकेकडून काढता येतील. कुणी आमचं सिबिल खराब असल्यामुळे एक सुद्धा बँक हातात सिबिल बघितलं की फेकून देतात आणि बाजूला हाकलतात, बघा तिकडे कुठं ते बँकेचं तडजोडीत झालेलं, तुम्ही डिस्क्रेडिट झालाय म्हणून स्पष्ट सांगतात. आणि ह्या अशा जर चोऱ्या केल्या ह्या म्हैसगाव कारखान्याच्या माध्यमातून केल्या, आता आदिनाथच्या माध्यमातून ताब्यात घेऊन काय करायचं? लोक देतोय काय जनता? ज्या टायमाला आबाला हा तालुका साडे चौतीस हजार मतांनी लीड देतो, तीच मतदार त्यातले निवडक निवडकच उद्या मतदान करायला आहेत ना.
बरोबर.
मग एवढी जर तुम्हाला त्याची ही नसली की हाच तालुका तुम्हाला चौतीस हजारांनी मागं टाकतो, तो तुम्हाला कसा आघाडीवर घेऊन जाईल?
बरोबर.
लहान मूल सुद्धा सांगेल. तुम्ही जर एखाद्या पन्नास फूट शंभर फूट किंवा हजार फूट रनिंग करीत असला त्याचं तुम्हाला एक दहा हजार फूट कर म्हणल्यावर जमल. हे पस्तीस हजाराचं लीड ह्याच तालुक्यातनं दिलेलं आहे आणि ह्याच तालुक्यातलं हे मतदान आहे. त्याच्यामुळे जनता आबाच्या पाठीशी खंबीर आहे आणि विजय ज्या दिवशी पॅनेल तयार झाला त्या दिवसाच विजय. फक्त आता ही ह्या येड्यांचा जी समजूत आहे ते एकोणीस तारखेला वीस तारखेला कळणारच आहे ऑटोमॅटिक. खबर काय नाही.
आमचा एक उमेदवार आणायचा, एक निष्कलंक उमेदवार आहे सगळं.
या शेतकऱ्यांच्या भावना जर आपण जाणून घेतल्या तर त्या शेतकऱ्यांचा संताप आपल्याला बघायला मिळतोय, कारण या शेतकऱ्यांच्या उतार्यावर यांनी फसवून कर्ज काढल्याचा संताप या शेतकऱ्यामधून मोठा व्यक्त होतोय. त्यामुळंच आज ही शेतकरी सभासद संजय मामा शिंदेच्या विरोधात उतरल्याचं दिसून येत आहे. कॅमेरामन ऋषिकेश ननोरेसह जाकीर नदाफ.